नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. कुरलीतील संगोळी रायण्णाचा आदर्श निपाणी मतदारसंघात सर्वांनीच घ्यावा. निपाणी मतदारसंघ अपवादात्मक एक गाव एक गणपती वगळताच सर्वच गावामध्ये अनेक तरुण मंडळाने आपापल्या पद्धतीने गणेश उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यासाठी कोणी डॉल्बीचा वापर केला, कोणी परंपरागत वाद्यांचा वापर केला. कुरली हे गाव मात्र जरा हटकेच दिसून आले. कुर्लीमध्ये सुमारे 18 ते 20 तरुण मंडळं आणि प्रत्येक तरुण मंडळाचा नेत्रदीपक असा देखावा, सर्वांनाच आदर्शवत अशी त्या सर्वच मंडळांची कामगिरी, सुंदर असे सजावटी ठरलेली. पण यामध्ये सुद्धा क्रांतीवीर संगोळी रायण्णा युवक मंडळ धनगर समाज कुर्ली यांच्या वतीने जो देखावा सादर करण्यात आला तो मात्र सर्वच तरुण मंडळांना एक आदर्शवत असाच म्हणावा लागेल. त्याचं कारण असं की या तरुण मंडळाने हिंदू संस्कृती जपणे हा जणू विडाच उचललेला आहे. सर्व जगात हिंदू संस्कृती श्रेष्ठ संस्कृती आहे आणि त्याला आपण अशा प्रकारचा रंग आणि आकार देत निघालो आहोत. पण आपण सर्वांनीच या संस्कृतीचे जतन केले पाहिजे असा जरी संदेश असला तरी त्यांनी केलेले कार्य मात्र येणाऱ्या पिढीसाठी आदर्शवतच ठरलेले आहे. गणेश उत्सवाच्या आगमनासाठी या क्रांतीवीर संगोळी रायण्णा तरुण मंडळाने स्वतः तयार केलेल्या झांज पथकाचा वापर केला आणि गणेश मूर्तीच्या देखाव्यासाठी चक्क केरळवरून 33 कलाकारांचा संच या ठिकाणी पाचारण करण्यात आला. डॉल्बीला विरोध करत हिंदू संस्कृती जतन झालं पाहिजे हा अट्टहास बाळगत संपूर्ण कुर्ली ग्रामस्थांच्या डोळ्याचे पारणे फिटतील अशा प्रकारचा देखावा सुद्धा या क्रांतीवीर संगोळी रायण्णा युवक मंडळाच्या वतीने करण्यात आला. 33 कलाकारांच्या सह निघालेले हे केरळी नृत्याचा आविष्कार, यामध्ये असलेला तो केरळी ढोल, त्यांचे ते झांज आणि सगळ्यांना नेत्रदीपक असे डोळ्यांचे पारणे फेडणारे ते यक्षगण नृत्य हे महादेव मंदिरापासून ते कुर्ली बसस्टँडपर्यंत तब्बल 4 तास मिरवणुकीच्या माध्यमातून चाललेलं होतं. संपूर्ण कुर्लीकरांच्यासाठी ही एक आनंदाची पर्वणीत होती. जरी एका मंडळाने हे कार्य केले असले तरी संपूर्ण कुर्ली गावाचे नाव मात्र या केरळी नृत्यामुळे पंचक्रोशीमध्ये, विशेष करून कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमा भागामध्ये नावाजले गेले हे मात्र नक्की. रस्त्याच्या मधोमध असणारे मंडप, त्या मंडपांच्यामुळे होणारी वाहतुकीची कोंडी, कांठिळ्या बसवणारा तो डॉल्बीचा आवाज, डोळ्यांना इजा करणारी ते लेसर किरणांचा प्रकाश, या सर्वच गोष्टींना या मंडळाने फाटा दिल्याचे दिसून आले. या मंडळाचे नेहमीच इतरांना प्रेरणादायी, समाजाच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा उचलणारे उपक्रम असतात.
मग ते 15 ऑगस्टच्या दरम्यान किंवा संगोळी रायण्णा जयंतीच्या निमित्तानं असेल, वृक्षारोपण करणे, स्वच्छतेवरती भर देणे, लहान मुलांच्यासाठी महिलांच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करणे, जेणेकरून समाजामध्ये प्रबोधन घडवता येईल त्यासाठी प्रयत्नशील राहणे, असा हा क्रांतीवीर संगोळी रायण्णांचा वसा आणि वारसा घेऊन चाललेले तरुण मंडळ कदाचित सर्वच निपाणी पंचक्रोशीतील व कर्नाटक महाराष्ट्रातील अनेक मंडळांना आदर्श ठरावे इतकीच अपेक्षा. या सर्व कार्यक्रमांचं नियोजन आणि आयोजन करण्यासाठी क्रांतीवीर संगोळी रायण्णा तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, समस्त धनगर समाज बांधवांनी अहोरात्र कष्ट घेऊन सर्व समाजाला आपण काहीतरी वेगळं दिलं पाहिजे या उदात्त हेतूने केलेल्या त्यांच्या या कार्याला सलाम. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा.
श्री गणेश.
प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.